निवारा कॉर्नर या ठिकाणी धोकादायक जो गटरीचा जो खड्डा होता याबद्दल सतर्क चोवीस तास न्यूज या माध्यमातून चॅनलने आम्ही याबद्दल नगरपालिकेला विनंती केली होती आणि आज या ठिकाणी नगरपालिकेने तात्काळ याची दखल घेऊन हे काम चालू केलेलं आहे. याबद्दल या भागातील नागरिकांनी सतर्क चोवीस तास न्यूजला धन्यवाद दिले आहे. आणि तसेच कोपरगाव शहरातील अजूनही असे धोकादायक खड्डे असतील किंवा रस्त्यावरचे खड्डे असन, नगरपालिकेने तात्काळ दुरुस्ती करावी हीच शहरवासियांची माफक अपेक्षा आहे. याबद्दल या भागातील सामाजिक कार्यकर्ते विनयजी भगत पाटील यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करू.
साहेब, तुमच्यामुळं आज या याचं काम चालू झालेलं आहे, पण असा विषय आहे, काम चालू झाल्याचा आनंद आहे, पण एका साईडला असं म्हणणं आहे का या खड्ड्यावर हा खड्डा पूर्ण बंदच करावा अशी आमची अपेक्षा आहे. नगरपालिकेचे कर्मचारी रोज येतात, साफसफाई करतात, पण पण जे ठराविक बोटावर मोजणे इतके लोक आहे. रोज क कोपरगाव शहरामध्ये घंटागाडी रोज सकाळी सकाळ संध्याकाळ घंटागाडी चालूचं नियोजन आहे, सगळ्या गोष्टी आहे. नगरपालिकेचे कर्मचारी साफसफाई करतात, पण काही लोक आहे ना जाणीवपूर्वक याच्यामध्ये जाता येता ते कचऱ्याच्या पिशव्या आणून टाकीत आहे, खरगटं पाणी आणून टाकीत आहे. याच्यामुळे तो क कर्मचाऱ्यांनी ते साफसफाई करायची कुठपर्यंत? आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्या पाईप त्या गटरीमध्ये ते कचरा आणून टाकणार, खरगटं पाणी आणून टाकणार, त्या गटरीत तुंबणार, त्याच्यानंतर ते चोकअप होणार, परत आपण ते दोष कोणाला देणार? ते नगरपालिकेला देणार, कर्मचाऱ्याला देणार. नाले सफाईचं काम आहे, पावसाळा चालू झालेला आहे, हे नाले सफाई पाव पावसाळ्याच्या आधी तर करतीलच क तर माझं मत आहे का याच्यावर जे कचरा टाकतात किंवा जे ग हे जे असे उकरडे तयार केलेले हे लोकांवर नगरपालिकेने तात्काळ पहिले सगळ्यात पहिले कारवाई केली पाहिजे आणि यांना दंडात्मक कारवाई म्हणजे दंडात्मक कर आकारला पाहिजे. नाही तर मग प्रत्येकाच्या नावावर आहे ना पाचशे हजार रुपये दंड केल्याशिवाय हे लोक जागेवर येणार नाही. कचरा गाडी जर रोज तुमच्या दारात येते तर तुम्हाला रोडवर कचरा आणून टाकायचं काही कामच नाही. प्रत्येक गल्लीमध्ये जर कचरा गाडी, जिथं कचरा गाडी येत नाही त्यांनी नगरपालिकेशी संपर्क करावा असं आमचं म्हणणं आहे.
निश्चितच या ठिकाणी विनयजी भगत पाटील यांनी एक सूचना मांडलेली आहे. नगरपालिकाचे हे जे कचरा वगैरे असतात, घंटागाडी येते सर्व काही, पण नागरिक जाणून बुजून यात कचरा टाकतात. निश्चितच त्यांची मागणी एकदम ग्राह्य आहे. माननीय मुख्याधिकारी साहेब, नगरपालिकेने यावर तात्काळ कार्यवाही करावी व शहरात का कचरा करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करावी. महाराष्ट्रात अशा बरेचशा नगरपालिकेमध्ये ही मोहीम राबवली जात आहे. हीच मोहीम कोपरगाव शहरात जर राबवली तर निश्चितच कोपरगाव शहर स्वच्छ, सुंदर, सुफलाम होणे झाल्याशिवाय राहणार नाही. सतर्क चोवीस तास न्यूज करता रहीम का पठाण, कोपरगाव. धन्यवाद.